बेळगावातनं बातमी येते, कोट्यवधी किमतीची सांबराची शिंग, हत्तीचे सुळे आणि वाघनख तिकडे जप्त करण्यात आली आहेत. शेट्टी गल्लीतील एका घरावर धाड टाकून पोलिसांनी हा कोट्यवधीचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी सलीम चमडेवाले नावाच्या तस्कराला अटक झाली आहे. विशेष म्हणजे ज्या घरातनं हे साहित्य जप्त करण्यात आलंय त्या घरात भूत असल्याची अफवा पसरवण्यात आली होती. त्यामुळे घरात कोणी जात नव्हतं. तसंच घरामध्ये लाईट नसल्यामुळे रात्रीच्या वेळी नेमकं काय चालतं हे कोणालाही समजतही नव्हतं. सलीम आपल्या कारमधनं प्राण्यांची शिंग आणि इतर वस्तू आणायचा आणि घरात ठेवायचा. यानंतर कारमधून हा सगळा माल मुंबईत जायचा आणि तिथून तो चीनमध्ये पाठवला जायचा. दरम्यान या सगळ्या वस्तूंचं मूल्यमापन करण्यासाठी पोलिसांनी वन खात्याशी संपर्क साधलाय आणि यामागे आंतरराष्ट्रीय रॅकेट असल्याचा संशय व्यक्त होतोय. या प्रकरणात एका तस्कराला अटक झालेली आंतरराष्ट्रीय रॅकेट असल्याचा पोलिसांना संशय आहे. भारत सरकारच्या वन्यजीव संरक्षक विभागाचे संचालक नितीन देसाई आता आपल्यासोबत आहेत. नितीन देसाई सर, आपल्यापर्यंत देखील ही बातमी पोहोचलेली असेल, कशा प्रकारे आता पुढे पावलं टाकली जाणार आहेत कारवाईची? आंतरराष्ट्रीय रॅकेट असल्याचा देखील संशय येतोय.
अ, अजून पूर्ण माहिती माझ्यापर्यंत आलेली नाही.
बर
एक दुरुस्ती अशी की मी वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन सोसायटीचं डायरेक्टर आहे.
बरं हम्म हम्म
आमचा एन जी ओ आहे आणि आम्ही इलिगल वाईल्ड लाईफ ट्रेडवरती मेनली काम करतो.
बर
तर हा सगळा जो व्यापार चालतो, म्हणजे खास करून या केसमध्ये जी शिंगं पकडल्या गेलेली आहेत, या sambar शिंगांच्या कलेक्शनवरती एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून बंदी आहे.
हम्म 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 बरं.
पण तरी हा व्यापार किंवा ह्याचं कलेक्शन अजूनही लोकांनी थांबवलेलं नाही. इलिगल पद्धतीने लोक त्याचा इलिगल ट्रेड करतात आहे, व्यापार करतात आहे.
हम्म हम्म
याची सगळी मागणी ही विदेशामध्ये आहे आणि वेगवेगळ्या देशांमध्ये वेगवेगळ्या मागण्या आहेत.
बर
आता या केसमध्ये आयव्हरी पण पकडली असं मी ऐकलं, पँगोलिनचे खवले सुद्धा पकडलेत असं ऐकलं.
हम्म हो हो
तर या प्रत्येक गोष्टीचा वेगवेगळा एंड यूज आहे.
हो
जसं हस्तिदंत जे आहे त्याचा सगळ्यात मोठी मागणी जपानमधनं आहे.
बरं.
खवल्या मांजराच्या खवल्यांची जी मागणी ती सगळी ट्रॅडिशनल चायनीज मेडिसिन इंडस्ट्री जी चायनामध्ये अतिशय पॉप्युलर आहे तिथे आहे.
बरं.
आणि सांबराची आणि चितळाची झडलेल्या शिंगांचं, कट्यारीच्या काट्या चमच्याच्या हँडली, हँडल्स, मुठी इत्यादी सामग्री बनवण्यासाठी त्याचा वापर मोठ्या प्रमाणात होतो.
बर हम्म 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 या सगळ्या
तर हा फार म्हणजे मोठा तपास करावा लागेल की कुठल्या कुठल्या एंड पॉइंट्सला हा माल चालला होता.
बर आपण भारताचा विचार केला तर कोणकोणत्या ठिकाणी नेमका ह्या प्रकारचा व्यापार जो आहे तो सुरू असतो? तुमच्याकडे नेमकी काय माहिती उपलब्ध आहे या संदर्भात?
याबद्दल सध्या माहिती अशी आहे की ज्या ज्या रेटनी पँगोलिन स्केल्स म्हणजे खवल्या मांजरांचा जी मागणी वाढलेली आहे ती अतिशय चिंताजनक आहे.
हो हो
कारण की तसं म्हटलं तर खवल्या मांजरांवरती फारसा अभ्यास झालेला नाही, त्यांचं स्टेटस, त्यांचं डिस्ट्रीब्युशन फारसं कोणाला माहित नाही.
बरं.
पण दुर्दैव आहे की या शिकारी टोळ्यांना खूप चांगलं माहिती आहे की कुठल्या जंगलांमध्ये जाऊन खवल्या मांजरं मारायची आणि त्यांची त्यांचा खवल्यांचा व्यापार करायचा.
बर ठीक आहे.
तर गेल्या पाच वर्षाचा जर का इतिहास पाहिला तर मोठे मोठे इव्हन टायगर पोचिंग करणारे ज्या गँग्स होत्या, ऑर्गनाइज गँग्स होत्या, त्या आता या खवल्या मांजराकडे वळलेल्या आहेत.
हम्म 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 हम्म
आणि आता परवाच सीबीआयनी दिल्लीला नव्वद किलो खवल्या मांजरांचे खवले पकडले.
बर बर धन्यवाद खूप खूप नितीन देसाईजी, या सविस्तरपणे आपण आमच्याशी बोललात त्याच्याबद्दल.
तर.